कामगारांचे बोनस व थकीत वेतन मिळावे या मागणीसाठी फिनले मिल कामगार मनोज सूर्यवंशी व विनेश उघडे या दोघांनी चिमणीवर अन्नत्याग आंदोलन सुरू होते. दिनांक 14 पासूनच मनोज सूर्यवंशी यांची प्रकृती खालावत जात असताना 15 ऑगस्टला दुपारी 5-6च्या सुमारास अचानक मनोज सूर्यवंशीची तब्येत बिघडल्याने चिमणीवरच खाली बसला. विकेश उघडे यांनी ही माहिती खाली असलेल्या इतर कामगारांना दिली. नंतर दोराच्या मदतीने मनोजला खाली उतरवण्यात आले. उपचारासाठी रुग्णालयात पाठवण्यात आले. शासन प्रशासन आंदोलनाप्रती गंभीर केव्हा होणार असा सवाल आता कामगार उपस्थित करत असून सरकारने या गंभीर बाबीकडे लक्ष द्यावे अशी मागणी कामगारांकडून केली जात आहे. विकेश उघडे यांच्या चिमणीवर सुरू असलेले अन्नत्याग आंदोलन कायम असून जोपर्यंत मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत माघार नाही अशी ठाम भूमिका कामगारांकडून घेण्यात आली आहे.
अंकल मारेंगे, पोलीस अंकल मारते. नहीं, यहाँ पे ऐसे सीधा
इथंच ठेवा रे. पंखा पंखा खाली पाहिजे आपल्याला. इधर पंखा अब इथंच घ्या ना.
जैसे लगेगा नहीं.
आराम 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 आराम.
पाहिजे पाहिजे इकडे पाहिजे तू इकडे.
एक जण खाली उतरा, एक जण.
सोनू उतरून जा सोनू तू.
ते तीन एवढ्या जणांचं उचलणार नाही वजन.
येतात ना ते खाली.
कोण कोण नाही, तोच तिथे एक आंदोलन चालत आहे.
हा ठीक आहे.
आंदोलन
दोन राहू दे ना मग
नाही. दोन राहू.
डॉक्टर बी आले. डॉक्टर साहेब आले होते.
थांबू दे, थांबू दे.
हेमराज भाऊ, तुम्ही तुमचा पायदा पहिले पाय.
हात नीचे, हात बता नीचे.
काय टीम मांगा, हा मांगा टीम. खुर्ची उचलूनच दे ना दादा, खुर्ची उचलून.
बैठ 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 बैठ. आता बसून घ्या 2 मिनिटं, जाऊ दे.
मी विकेश उघडे. माझ्यासोबत जो मनोज सूर्यवंशी नावाचा जो व्यक्ती मुलगा होता, त्याची काल प्रकृती खराब झाली. त्याला चक्कर आले होते आणि बेहोश पडला होता तो. त्याला पाणी वगैरे पाजले व ग्लुकोज केले आणि खाली त्याला पाठवलं आणि रुटीन रुग्णालयामध्ये त्याला पाठवले होते. तरी आज 10वा दिवस चालू असताना बी तरी बी प्रशासनाला NTC प्रशासनाला जाग नाही आला. आता माझ्यासोबत वैभव पांडे हा चिमणी आंदोलनासाठी चढला आहे आणि माझं अन्नत्याग आंदोलन चालू आहे आणि याचं जिम्मेदार मिल प्रशासनचे NTC, Delhi NTCचे आशुतोष गुप्ता व फिनले मिलचे अमित कुमार सिंग, मुंबई NTCचे संदीप शर्मा व कुमकुम राजू हे आमच्या काही कमी जास्त झालं याचं जिम्मेदारांना मला खाली उतरायचं नाही आहे. अगर मला काही कमी जास्त होईल तरी चालेल, मी तो कुणाला माझं तब्येतचंही सांगणार. अगर असं बी राहायचं आम्हाला आमचा पगार व बोनस जोपर्यंत मिळणार नाही तोपर्यंत आम्ही खाली उतरणार नाही. आज 10वा दिवस आहे आणि पाणी चालू झालेलं आहे. काल दिवसभर पाणी चालू होतं आणि रात्री पण पाणी होतं. काल बसलो होतो मी, बसणं होईल नाही तरी पण बसलो मी, ओलं झालं होतं. तुम्ही बघू शकता, पाणी बघू शकता किती चालू झालेलं आहे. हे फिनले मिल आहे आमचा, हे बघा, हे पाणी बघू शकता तुम्ही, पाणी चालू झालेलं आहे. बस माझं एवढं म्हणणं आहे, अगर कधी आम्हाला काही कमी जास्त आलं यांचं जिम्मेदार NTC प्रशासन व फिनले मिल प्रशासन हे राहील.